नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार श्री धैर्यशील मोहिते पाटील यांनी काल माझ्याकडे निमसोड येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी माण खटाव तालुक्यातील प्रलंबित कार प्रश्नांविषयी चर्चा झाली. यावेळी निमसोड परिसरातील कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला आणि तसेच प्रलंबित प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आणि हे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी यापुढे आपण एक दिलानं काम करू असंही त्यांनी सांगितलं. यावेळी धनाजीराव देशमुख, विलास घाडगे, अशोक घाडगे, रामभाऊ घाडगे, शंकर सांगवे उपसरपंच ग्रामपंचायत निमसोड, चंद्रकांत घाडगे, अशोक घाडगे, दिगंबर देशमुख निमसोड ग्रामपंचायत सदस्य, नामदेव घाडगे संचालक हरणाई सूतगिरणी आणि निमसोड येथील नागरिक उपस्थित होते. माण खटाव तालुक्यातील प्रश्नांच्या लढ्याविषयी भविष्यातही त्यांनी साथ मला त्यांची मिळावी अशी अपेक्षा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे व्यक्त केली.